हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण तुम्हाला घेऊन आलेलो आहोत ओमकार ऑटो डीलवर. तर मित्रांनो, तुम्हाला या दुकानची ओमकार ऑटो डीलची एक खासियत सांगतो. या दुकानमध्ये तुम्हाला पन्नास हजारापासून ते कमीत कमी पंचवीस लाखापर्यंत गाडी विकत घेण्यासाठी उपलब्ध भेटणार आहे. गाडी तुम्हाला कुठली असं व्हेकलमध्ये मारुती कार, सुझुकी, क्रेटा, फॉर्च्युनर अशा भरपूर गाड्या या दुकानमध्ये उपलब्ध आहेत आणि तुम्ही स्वतः पाहू सुद्धा शकता. जर तुम्हाला यापैकी कुठली गाडी जरी आवडली तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही त्याचे तुमच्याशी पूर्ण संपर्क साधू आणि पूर्ण डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचू. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भरपूर गाड्याचा मोठा असा स्टॉक मौजूद आहे कमर्शियल व्हेकल्स मध्ये आणि तुम्हाला फायनान्शियलची सुविधा स्पॉटवर उपलब्ध भेटून जाईल. इथं तुम्हाला कुठं फिरायची गरज नाही, कुठलाही फायनान्स तुम्हाला स्पॉटवर करून देण्यात येईल.
फोन फोनवर हो म्हणाले, तुला याला वेगळं, मला वेगळं, आपल्याला एका मनानं चालायचं एका आयुष्यभर. काही कोण येणार एका मनानं चालायचं.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती चौकचा पाठीमागलचा हा बायपास आहे, नवीन बायपास बजाज गॅलेक्सीच्या बाजूला तुम्ही पाहू शकता डी मार्ट आहे ते. आणि हा जो समोर दिसत आहे ते बजाज गॅलेक्सी आहे, त्याच्या शेजारी बिलकुल एकदम हा शॉप आहे. ओमकार ऑटो डील्स. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर गाड्या बघायला भेटणार आहेत. ओमकार ऑटो डील्सवर मोठा स्टॉक उपलब्ध आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण तुम्हा सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये चांगली भरपूर गाड्यांची माहिती भेटणार आहे, तर पाहत राहा शेवटपर्यंत. चॅनलवर नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आम्ही तुम्हाला काही गाड्या दाखवू इच्छित आहोत. <clears throat> पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही <clears throat> गाडीचे प्राईस, गाडीचे कंडिशन, गाडीचे पेपर्स हे सर्व सर्व डिटेल्स आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त गाडी कुठकुठली भेटणार आहे आपल्याला या शॉपमध्ये आणि कसल्या कंडिशनमध्ये दा भेटणार आहे, फक्त आजच्या व्हिडिओमध्ये हेच दाखवणार आहोत आम्ही. कारण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण गाड्या दाखवणं आणि त्याचे प्राईस दाखवणं व्हिडिओ खूप मोठा होते. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला या शॉपवर गाडी कुठली आणि कोणती भेटणार आहे हे दाखवण्यात येईल. आणि याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला गाडीचे पुरे कंडिशन्स, गाडीचे प्राईस आणि गाडीचे पेपर्स कसे कसे भेटणार आहेत ती डिटेल्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा तीस ते चाळीस पंचेचाळीस गाड्या कार्स उपलब्ध आहेत आणि लोडिंगमध्ये सुद्धा गाड्या भरपूर उपलब्ध भेटणार तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघायला. खूप छान आणि सुंदर चांगल्या कंडिशनमध्ये कंपनी फिटेडमध्ये नॉन ॲक्सिडेंटमध्ये गाड्या तुम्हाला ओमकार ॲटो डीलवर भेटणार आहेत. लोडिंगमध्ये सुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये सोळा, सतरा, अठरा, वीस यापर्यंत तुम्हाला गाडी भेटेल. जर लोडिंग गाडी घ्यायची तुमची इच्छा असेल तर ओमकार ॲटो डीलवर कमीत कमी डाऊन पेमेंटवर सुद्धा तुम्हाला गाडी भेटू शकते, कारण गाड्या इथं नॉन ॲक्सिडेंटमध्ये आणि चांगल्या कंडिशनमध्ये असतात. तर मित्रांनो, ओमकार ॲटो डील्सवर तुम्हाला भरपूर गाड्या बघायला व किंवा विकत घ्यायला भेटतील. ओमकार ॲटो डील्सवर तुम्हाला कुठलाही मॉडेल असो त्या मॉडेलची गाडी तुम्हाला उपलब्ध भेटणार. लोडिंगमध्ये असो किंवा कार्समध्ये असो किंवा ओमनी, कुठल्याही प्रकारची गाडी असो तुम्हाला ओमकार डील्सवर उपलब्ध भेटणार. गाड्या चांगल्या आणि परिपूर्ण कंडिशनमध्ये तुम्हाला इथं भेटणार. पुरे मॉडेल्स उपलब्ध भेटणार, चांगल्या कंडिशनमध्ये भेटणार आणि कंपनी फिटेडमध्ये गाड्या भेटणार. एसेसरीज लागलेल्या गाड्या तुम्हाला इथं भेटणार. तुम्ही पाहू शकता गाड्याची कंडिशन आणि गाड्यांचे मॉडेल्स, भरपूर मॉडेल्स उपलब्ध आहेत ओमकार ॲटो डील्सवर. आणि कमीत कमी डाऊन पेमेंटवर तुम्हाला गाडी उपलब्ध करून देतील सचिन सर, ओमकार ॲटो डीलचे ओनर सचिन सर. तर मित्रांनो, भरपूर गाड्याचा स्टॉक मौजूद आहे.
तुम्हाला कुठली गाडी जर आवडली तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या गाडीचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला भेटून जातील. हे सर्व गाड्याचे डिटेल्स एका व्हिडिओमध्ये तर नाही, कमीत कमी दोन ते तीन व्हिडिओमध्ये या गाड्याचे पूर्ण डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. गाड्या भरपूर आहेत मित्रांनो, जसं काय तुम्ही बघत आहात, चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहेत. ओमकार ऑटो डील, छत्रपती चौकच्या पाठीमागलचा बायपास, बजाज गॅलेक्सीच्या बाजूला Nanded मध्ये हा शॉप आहे, ओमकार ऑटो डील्स. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुठली गाडी आवडलेली असेल तर खाली आम्ही जे नील नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्या गाडीची पूर्ण डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू.